रामकृष्ण हरी. येरमुळे महाराज, किनगाव, तालुका अहमदपूर यांच्या मी आज घरी आलो आहे. आपल्या ह्या परिसरामध्ये येरमुळे महाराज शिवपुराण, भागवत, ह्या श्रीमद भागवत ह्या कथेमध्ये अगदी अग्रगण्य आहेत. खूप गोडवा आहे त्यांच्या सांगण्याला. यासाठी आज त्यांच्या घरी आलो, पण त्यांची आणि माझी भेट होऊ शकली नाही. ते कार्यक्रमानिमित्त बाहेरगावी गेले. मला त्यांच्या आईची भेट झाली आणि त्यांच्या आईला पाहिल्यानंतर अगदी मला वाटतंय नव्वद वर्ष झाली असावीत का जास्त झाली?
वर झाली, जास्त झाली.
आ तुम्हाला नव्वद वर्षाहून अधिक वर्ष येरमुळे महाराजांच्या आईला झालेले आहेत. किती किती वर्ष झालं तुम्हाला?
आता बघा, रजाकारच्या वाऱ्यात शहाणी होती मी.
बर बर बर. आपलं नाव काय माय?
गंगाबाई.
गंगाबाई. बर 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 बर. येरमुळे महाराज आपले हे मोठे मोठा मुलगा का आपले?
हा,
महाराज महाराज तुमचे मोठे मुलं आहेत का?
मुलगा आहे शिवाजी येरमुळे.
बर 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 बर. आज भागवतामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये येरमुळे महाराज गाजत आहेत बरं. भागवत, शिवपुराण आजही मला वाटते नव्वद वर्ष झाली आपणाला.
हा,
नव्वद वर्ष,
शंभर वर्ष.
शंभर वर्ष झाली. अरे बापरे, शंभर वर्ष आज शिवाजी महाराज येरमुळे यांच्या आईला झालेले आहेत. हे त्यांचे घर. आजही हरिपाठ येरमुळे महाराजांना ज्यावेळी वेळ मिळतो त्यावेळी येरमुळे महाराज हरिपाठ या स्पीकरवर करतात. पहा हे हरिपाठ. आजही त्यांच्या आई गंगाबाई हे आता पूजेमध्ये पूजेमध्ये आहेत, पूजा करीत आहेत. येरमुळे महाराज नसल्यामुळं हा येरमुळे महाराजांचा मृदंग पहा, तो विना. आपण येरमुळे महाराजांची आपणाला काही भेट होऊ शकली नाही. हे ग्रंथ संपदा येरमुळे महाराजांची आहे. पहा हे ग्रंथ, हे येरमुळे महाराजांची ग्रंथ संपदा. हा देवपाठ आहे येरमुळे महाराजांच्या घरचा. एकदा आईला पाहून घेऊ आपण येरमुळे महाराजांच्या. आता येरमुळे महाराजांची भेट झाली नसल्यामुळं आपण त्यांच्या मंडळी यांच्याशी थोडासा संवाद साधणार आहोत.
येरमुळे महाराजांच्या मालकीनबाईकडे म्हणजे त्यांच्या मंडळीला आपण थोडेसे चार शब्द बोलणार आहोत. ह्या आहेत शिवाजी महाराज येरमुळे किनगावकर. श्रीमद भागवत कथा सांगतात, शिवपुराण सांगतात, अशा अनेक कथा त्यांनी मराठवाड्यामध्ये सांगितलेल्या आहेत, मराठवाड्याच्या बाहेर सांगितलेल्या आहेत. कर्नाटक, आंध्र प्रदेश ह्या परिसरातल्या बाँड्रीवर जिथं जिथं मराठी आपली जाते तिथपर्यंत त्यांनी ह्या कथा अतिशय गोड आवाजामध्ये समाजाला सांगण्याचा, उपदेश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या त्यांच्या आहेत सौभाग्यवती महाराजांच्या पत्नी. काय नाव आहे आपलं?
भागीरथी शिवाजी येरमुळे.
भागीरथी शिवाजी येरमुळे. आपण ह्यांच्याशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराज गावी गेलेले आहेत वाटतं, कुठं तर कथा सांगण्यासाठी गेलेले आहेत.
हो.
तर किती वर्ष झाली तर जवळपास आपलं विवाह होऊन?
बक लई दिवस झालं, पन्नासच्या वर झाले.
बर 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 बर. किती मुलं आपणाला?
दोन.
दोन मुलं आहेत. बर बर. काय काय नावं आहेत?
मारुती शिवाजी येरमुळे, महेश शिवाजी येरमुळे.
हम्म, हम्म, हम्म. बर बर बर. मारुती आणि महेश हे दोन मुलं. वा. आणि मुली?
मुली नाही.
मुल मुलगी नाही का? बर बर बर. बरं, महाराजांना कधीपासून हा छंद लागला?
वीस वर्षे झालं.
वीस वर्ष होऊन गेली.
हम्म वीस वर्षे झालं.
बर बर बर. हा हा हा. वा वा.
ते मुलगा वारल्यापासून लागला.
अ, किती मुलं होते तुम्हाला?
तीन होते.
बर, काय नाव होतं त्यांचं वारलेल्यांचं?
रामेश्वर.
रामेश्वर. बर बरं. काय झालं होतं त्यांना?
ते ऑक्सिजन कोपऱ्यापाशी झालेला होता.
बर बर.
हां हां.
कोपऱ्यापाशी. बर बर बर. मग वीस वर्ष झालं महाराजांना छंद लागून.
हं.
बर. आज या वर्षी कुठं कुठं झाली महाराजांची?
स्टेशन वडगाव.
स्टेशन वडगाव कुठं येतं?
इथं परळीच्या आणि गंगाखेडच्या मध्ये.
बर बर बर.
हं.
तिथं भागवत झालं का शिवपुराण?
भागवत शिवपुराण बी दोन बऱ्या होत आहे तिथं.
बर बर बर. वर्षा वर्षभरामधून शिवपुराण एकदा आणि भागवत एकदा.
दोन. हो.
बरं, दुसरं कुठं झालं मग आणखीन?
पुन्हा आरबुजवाडी.
आरबुजवाडी. आरबुजवाडी कुठं येते?
इथं इसादापाशी आहे.
इसादापाशी आरबुजवाडी येते. बरं बरं.
सावरगावच्या आणि इसादा.
तिथं काय झालं, भागवत झालं का शिवपुराण?
तिथं शिवपुराण.
शिवपुराण. बरं बरं. आणखीन कुठं झालं?
पुन्हा पांढरगावला भागवत.
पांढरगाव. पांढरगाव कुठं येतं?
ते पिंपळदरच्या वर या तांड्यावर, लहान तांड्यावर.
बरं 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 बरं. आणखीन कुठं झालं भागवत?
पुन्हा हुलगुडवाडी.
हुलगुरुवाडी.
हां, इसादापाशीच आहे.
हुलगुरु. हम्म, हम्म, हम्म.
हं.
बरं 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 बरं.
हुलगुडवाडी.
हां हां.
पुन्हा इथं ह्याला हंगेवाडी.
हंगेवाडी, इथं किनगाव जवळची हंगेवाडी.
हं. इथं हा हंगेवाडी.
अहमदपूर तालुक्यामध्ये किनगाव एक बाजाराचं गाव आहे. खूप जर बुधवारी बाजार भरतो त्या किनगावमध्ये.
हं.
आणि ह्या किनगावच्या जवळच एक हंगेवाडी नावाचं गाव आहे छोटंसं.
हो.
त्या गावामध्ये अतिशय महाराजांशिवाय कार्यक्रमच कोणता होत नाही.
नाही.
कधी भागवत असेल किंवा मागं मला वाटतं कळसाचा कार्यक्रम झाला हंगेवाडीमध्ये.
हो. हो, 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 हो.
हा, महाराजांनाच महाराजांच्या हस्ते कार्यक्रम झाला असावा तो.
कोणतं? हां. हो, हो.
महाराजांना कधीपासून हा छंद लागला?
मग वीस वर्ष झाले की.
वीस वर्ष झाली.
हं.
हा, महाराजांना वीस वर्ष आज भागवत आणि श्रीमद भागवत आणि शिवपुराण सांगून वीस वर्ष झालेली.
हो. हं. शिवमहापुराण. हं. हो.
महाराज कुठं गेले होते हे अभ्यास कर अभ्यास करायला महाराज?
कुठं घरीच घरीच पारायण केलं त्याने.
हां हां, घरी पारायण केलं, सर्व ग्रंथांचं घरी पारायण केलं.
हां. घरी. हो, हो, हो. घरी सगळं.
बरं बरं बरं. मार्गदर्शन कोणाचं महाराजांना?
घरीच. पुन्हा आता ते आळंदीत आजन वृक्षाच्या झाडाखाली सगळं आळंदीमध्ये केलेलं.
बरं बरं, आजान वृक्षाच्या झाडाखाली, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीच्या समाधीच्या अगदी जवळच एक आजान वृक्ष नावाचा वृक्ष आहे.
हं, माऊलीच्या. हां, तिथं. हं, तिथंच.
आजान, त्याचं नाव काय आहे? आजान.
आजान वृक्षाचं.
हा वृक्ष आहे आणि त्याच्या खाली बसून ज्ञानेश्वरी अनेक ग्रंथांचं वाचन महाराष्ट्रामध्ये केलं जातं आणि खरोखर तिथं फळ सुद्धा मिळतं बरं.
हं. हं, पारायण केलं. हं. हं. मग तिथंही श- भागवत कथा राहते एक दरवर्षी आळंदीत.
आळंदीमध्ये सुद्धा भागवत कथा राहते.
कार्तिकीला. हा, कोळवाडीच्या त्या बाईच्या तिथं.
बरं बरं हं. बरं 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 बरं.
पुन्हा पंढरपुरात राहते या.
हां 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 हां.
हं. कुंभारकराच्या मठात आषाढीला.
हं, हं, हं. बरं बरं बरं
हां. आता इथं दोन तीन वर्ष झाला इथं गावामध्येच आहे पारायण.
बरं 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 बरं.
हनुमान जयंतीपासून.
हां हां हां.
हं. एवढे झाले तर आता.
तुमचं आणि महाराजांचं आज पन्नास वर्ष झाली लग्न होऊन.
हं. हो, वर झाले असेल पण.
मग त्यावेळी सुरुवातीला महाराजांना हा म्हणजे छंद होता का नाही?
पहिल्यापासूनच अं, भजन हे करायचे.
हां हां, भजन वगैरे पूर्वीपासूनच करायचे, लग्नाच्या तुमच्या पहिल्यापासून.
हा, पहिल्यापासूनच. हा, अगोदरपासून.
बरं बरं, भजन वगैरे हे करायचे, पण हे कथा वगैरे सांगत नसतील.
हम्म. हा.
हां हां, नंतर मात्र मग कथेकडं.
हा, नव्हते. पुन्हा ते मुलगा वारल्यापासून जरा हे लागलं.
बरं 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 बरं.
हा.
कथेकडं महाराज वळले, धार्मिक क्षेत्राकडे.
हा.
बरं बरं बरं.
हो.
बरं, महाराजांना काय आवडतं? म्हणजे जेवण वगैरे असं कोणतं आवडतं महाराजांना जास्त?
जेवण आता भाजी भाकर हे असंच.
तरी पण असं कोणता पदार्थ आहे का की महाराजांना खूप आवडतो?
नाही. नाही नाही, कोणतं असं काही नाही. कवा तर खिचडी भजी हे असंच.
बरं बरं बरं. कधी महाराज तुमच्यावर रागावतीत का नाही?
आता तसं होतंयच की कवा तर काय.
बरं बरं, भांडण तंटे असे घरी होते ते.
<laughs> हा, आता घर म्हणल्यावर संसार म्हणल्यावर राहतेच की.
बरं बरं. हां हां हां. बरं बरं.
हम्म.
मग महाराज असं इतरावर काही रागावणं वगैरे?
नाही असं.
महाराजांच्या त्या आई आहेत.
हम्म.
महाराज रोज आईचं दर्शन घेतात नित्य नियमानं?
हो, सकाळी सकाळी.
बरं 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 बरं. वा वा. पहा, महाराजांच्या त्या आई आहेत.
हं.
यापूर्वी आपण महाराजांच्या आईला पाहिलो, त्यावेळी महाराजांची आई पूजा करीत होत्या आणि शंभर वर्ष महाराजांच्या आईला झालेले आहे.
हं.
आजही महाराज ज्यावेळी घरी असतील, स्नान केल्यानंतर पहिलं दर्शन आपल्या आईचं घेतात.
हं.
पहा, शंभर वर्षे महाराजांच्या आईला झाले. तुमचे सासरे बुवांना किती वर्ष झालं वारून?
ते आमच्या लग्नाच्या अगोदर वारले ते.
अरे रे रे,
त्यांची दहावी निघाली की वारले ते.
बर बर, महाराजांची दहावी, बर बर बर, हा, त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी परिणाम झाला असावा.
असे जरा हे झालते. हां. हं.
बर बर बर.
मग ते एकटेच.
आणि हे सासूबाई तुमच्या पूर्वीपासून पूजा करतात?
हो.
बर.
त्यांना नाथाचा हरिपाठ, माऊलीचा हरिपाठ येतंय.
हा, महाराजांना त्यांना पाठ आहे.
हं.
मग तुम्हाला साथ देत असतील?
ते आता कसं आहे, मागलं मोरलं मोरलं मागलं ते.
हा हा, पुढे, अच्छा, बरं बरं बरं, हां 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 हां,
मग आमचं आम्ही म्हणताव सगळं दोन्ही बी हरिपाठ, नाथाचा आणि माऊलीचा.
बरं बरं बरं
सगळे भजन सकाळ घ्यायचं, संध्याकाळी दररोज.
बरं. मग महाराजांनी सर्व ग्रंथ, सर्व श्रीमद भागवत वगैरे आळंदीला अजान वृक्षाच्या वृक्षाखाली बसून त्यांनी अध्ययन केलं, पारायण केलं असं तुम्ही म्हणता.
हं, सगळे ग्रंथ. हो हो. हो.
तुम्ही त्यांच्यासोबत कुठं जाता का नाही कार्यक्रमाला?
नाही, घरी ती सासूबाई असल्यानं जाणं होत नाही ना.
हा, नाही तरी पण कुठं पूजेला वगैरे महारा हा,
तरी इथं हे हागेवाडीला हे असं जाते आणि इथं गावातच, मग नाही दुसरीकडे बाहेर नाही होत नाही.
बरं बरं, बाहेर नाही. हां, बाहेर महाराजांना म्हणत असतील ना तुम्ही मालकीनबाईंना घेऊन या म्हणून?
म्हणते तर, पण ते होत नाही ना घरी असल्यानं सासूबाई ते.
हां हां, बरं बरं बरं. आणखीन महाराजाबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
आता काय सांग, काय काय सांगायचं नाही.
तरी पण?
काय नाही, सगळं चांगलं ठीक आहे सगळं.
बरं बरं बरं, खूप आनंद आहे की म्हणजे महाराज असं कथेला जातात ते त्याच्याबद्दल काही नाही की तुम्हाला द्वेष वगैरे?
हम्म. हम्म. नाही नाही नाही, काय नाही त्यांच्या याच्यावर.
हां हां, त्यांनी अशीच सेवा पुढे करीत राहावी असं तुम्हाला म्हणणं आहे.
हम्म. हो.
बरं, आपण बराचसा वेळ झाला, जवळजवळ दहा ते पण दहा मिनिट झालं आपण महाराजांच्या सौभाग्यवतीशी, महाराजांच्या आईशी, महाराज नसल्यामुळे संवाद साधता आला, याबद्दल रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी राम.
रामकृष्ण हरी माय.
रामकृष्ण हरी.